Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. मोबाईलच्या अतिवापरामुळे अॅलर्जीची शक्यता हे तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या चेहऱ्यावर वारंवार चट्टे येत असतील तर यामागे मोबाईलचा अतिवापर हे प्रमुख कारण असू शकतं. अनेक जण रात्री मोबाईल फोनचा वापर केल्यानंतर तो चेहऱ्याजवळ ठेवतात. त्याचाही चेहऱ्याच्या त्वचेवर गंभीर परिणाम होतो. तसेच अनिद्रेसारखा विकारही जडण्याची शक्यता निर्माण होते. युनिव्हर्सिटी ऑफ आयोवाच्या प्राध्यापक थान यांच्या म्हणण्यानुसार ॲलर्जी आणि दम्यासारख्या आजाराने त्रस्त असणाऱ्या व्यक्तींनी वेळीच सावध होऊन मोबाईल वारंवार निर्जंतुक करावा, त्यामुळे असे आजार टाळता येतील. तर याविषयी संशोधन काय बरं झालं असेल? या संशोधनासाठी पंधरा वेगवेगळे मोबाईल पंधरा स्वयंसेवकांना देण्यात आले होते. त्यांनी सलग पंधरा दिवस मोबाईलचा वापर केल्यानंतर ते स्वच्छ करण्यात आले. यावेळी मिळालेले नमुने तपासण्यात आले. त्यामुळे बीटा डी ग्लुकेन्स म्हणजे बी डी जी हा जीवाणू सापडला. तो श्वसन मार्गावर परिणाम करतो असंही त्यांना दिसलं. मोबाईल स्वच्छ करताना शक्यतो ओल्या कपड्याचा किंवा वस्तू निर्जंतुक करण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या चांगल्या रसायनांचा वापर करावा असा सल्लाही संशोधकांनी दिला. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. सुस्वागतम. Oral Health Management by Doctor Alka Khade या नावाने माझे यूट्यूबवरती एकशे अठ्ठ्याहत्तर व्हिडिओज आहेत. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.